ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अंबड आणि सातपूर एमआयडीसी परिसरामधील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आयमा रिक्रिएशन कार्यालयाच्या समोर आजपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू केलंय. शेतकऱ्यांनी दिलेल्या जमिनींचा गैरवापर होतोय. निमा आणि आयमाच्या काही पदाधिकाऱ्यांनी संगनमतानं भूखंड लाटल्याचा आरोप प्रकल्पग्रस्त साहेबराव दातीर यांनी केलाय. या भूखंड वाटपामध्ये राजकीय आणि प्रशासकीय संगनमतानं भ्रष्टाचार झाला आहे अशी तक्रार करत त्यांनी चौकशीची मागणी केली आहे आणि याच पार्श्वभूमीवर आंदोलन सुरू करण्यात आलंय.
जर समजा एखादा भूखंड धारक एम I D सीतला यांच्याकडे तक्रार घेऊन आला की बाबा माझा काही प्रॉब्लेम आहे, तुम्ही मला मदत करा, हे मदत नाही, त्याला पूर्ण गाडून आणि त्याचा भूखंड बळकावण्याचा यांचा धंदा आहे. आणि ह्या धंद्याविरोधातच मी खरं बसलेलो आहे. बरं, यांना काही सरकारी म्हणजे कायदेशीर अधिकार नाही आहे अधिकाऱ्यांशी भांडण्याचा. यांची प्रायव्हेट संघटना आहे. ही संघटना आपली एम I D सीनं चलावा काहीतरी काहीतरी एम I D सीचं उन्नती होईल, पण यांनी उन्नती नाही अधोगती करून टाकलेली आहे. आणि विशेष म्हणजे हे जे काही भूसंपादन प्रक्रिया आहे, या भूसंपादन प्रक्रियेला यांनीच खतपाणी घातलेलं आहे. हे उठत्या जिल्हाधिकाऱ्यांकडे जात्या, मंत्र्या संत्र्यांकडे जात्या, आम्हाला जागा पाहिजे, आम्हाला जागा पाहिजे. अरे आहे त्या जागेचा वापर करा ना. आज गरवारे सारखा पंधरा एकरचा भूखंड गेल्या तीस वर्षापासून बंद आहे, त्याच्या विरुद्ध हे आवाज उठवती नाही. त्याला परत घेण्यासाठी तिथं मोठा उद्योग येण्यासाठी हे उद्योग करते नाही. आणि दुसरीकडे एक पिंके शाह नावाच्या बिल्डरने अर्धी एम I D C बळकावली, त्याच्याबद्दल या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कधी ब्र शब्द नाही काढला. आज चाळीस हजार रुपये भाव आहे एम I D सीत, सरकारी दर आहे साडेसहा हजार रुपये, आणि त्या एम I D सीत तर एवढे दलाल आहे, या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांमधलेच अनेक दलाल आहे. अरे हे चाललंय काय नाशिकमध्ये? तुम्ही करता काय? आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारे तुम्ही काय लोक नाशिक या संघटनांच्या कार्यकाळात एक मोठा उद्योग आलेला आहे. या पदाधिकाऱ्यांच्या काळात मला दाखवा एक मोठा उद्योग आलेला आहे. हे एकही उदाहरण नाही यांच्याकडे. यांनी जे मोठे मोठे उद्योग होते ते यांनी पळून लावले. आणि हे काय मिटिंगा घेतात, सांगतात आणि अधिकाऱ्यांवर प्रेशर आणतात. यांनी जर मध्यस्थी, यांनी मीडिएटर सारखे दलाल आहे, हे दलाल, आणि यांना म्हणजे त्या गोविंद कुमार झाचं यांनी कारवाई करावी. परत यांनी भूसंपादन जे काही एम I D आम्ही देऊ ना शेतकऱ्यांनी, आम्ही अकराशे हेक्टर दिलेली आहे, तसेच आडवणचे इतर जे काही राजूर बाहुल्याचे शेतकरी आहे ते विचार करतील ना, यांचा काही संबंध नाही त्यांच्याशी, परंतु यांची.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.